नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे CurrentAffairswithTishant. ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यात जे काही घडले आहे, जे काही महत्त्वाचे घडले आहे ते आज आपण प्रश्नाच्या स्वरूपात म्हणजेच वन लाईनरच्या स्वरूपात पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा, Subscribe करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIच्या डेप्युटी गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती झाली? त्याचे उत्तर आहे शिरीषचंद्र मुर्मू. RBIची स्थापना 1 एप्रिल 1935. RBIचे मुख्यालय मुंबई. गव्हर्नर आहे संजय मल्होत्रा. मुर्मू हे राजेश्वर राव यांची जागा घेणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खो खो संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? त्याचे उत्तर आहे अजित पवार. प्रश्न क्रमांक तिसरा, फ्रेंच पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? फ्रेंच पुरस्काराने संगीता जिंदल यांना सन्मानित करण्यात आले. प्रश्न क्रमांक चौथा, पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या देशाच्या पंतप्रधान यांच्या आत्मचरित्र पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे? पंतप्रधान मोदी यांनी जॉर्जिया मेलोनी या इटलीच्या पंतप्रधान यांच्या आत्मचरित्र पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, जगातील 50 शाळांमध्ये भारतातील एकमेव शाळा जगात सर्वोत्तम ठरली ती कोणती? तर ती आहे ZP Jalindar Nagar, तालुका खेड, जिल्हा पुणे. हा जो सर्वेक्षण आहे हा T for education या संस्थेने केला आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महिला एकदिवसीय विश्वकप 2025 कोणत्या देशात होणार आहे? हा होणार आहे भारत आणि श्रीलंका. प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय नारळ परिषद कोणत्या राज्यात झाली? राष्ट्रीय नारळ परिषद ही गोवा राज्यात झाली. प्रश्न क्रमांक आठवा, पहिली बुलेट ट्रेन कोणत्या वर्षापर्यंत धावणार आहे? पहिली बुलेट ट्रेन 2029पर्यंत धावणार आहे. भारतामध्ये 29पर्यंत धावणार आहे. भारतात आता एकूण किती रामसर स्थळे झाली आहे? भारतात आता एकूण 93 रामसर स्थळे आहेत. प्रश्न क्रमांक दहावा, स्वच्छ वायू सर्वेक्षणात महाराष्ट्रातील किती शहरांचा समावेश आहे? स्वच्छ वायू सर्वेक्षणात महाराष्ट्रातील 19 शहरांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 11वा, नवी मुंबई विमानतळाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? नवी मुंबई विमानतळाला दीपा पाटील यांचे नाव देण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 12वा, वर्ल्ड वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक पटकावले? मीराबाई चानू हिने वर्ल्ड वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक पटकावले आहे. प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रातील पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण कुठं करण्यात आले? तर पहिल्या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण मीरा भाईंदर या ठिकाणी करण्यात आले. प्रश्न क्रमांक 14वा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला म्हणजेच RSSला 2025 या वर्षी किती वर्ष पूर्ण झाली? यांना झाली 100 वर्ष पूर्ण. याची स्थापना आहे 27 सप्टेंबर 1925ची. RSSची स्थापना आहे 27 सप्टेंबर 1925. प्रश्न क्रमांक 15वा, महाराष्ट्रात अभिजात मराठी भाषा सप्ताह केव्हा साजरा करण्यात आला आहे? हा 3 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर दरम्यान साजरा करण्यात येईल. प्रश्न क्रमांक 16वा, 2025च्या कृषी माध्यम पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? 2025च्या कृषी माध्यम पुरस्कार आसामी प्रसन्न कुमार यांना देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 17वा, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचे पहिले मायकोलॉजिस्ट संचालक कोण बनले? बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाचे पहिले मायकोलॉजिस्ट संचालक आहेत कनाद दास. भारतातील पहिली केंद्रीय टिश्यू बँक भारतातील कोणत्या राज्यात सुरू झाली? भारतातील पहिली केंद्रीय टिश्यू बँक हे दिल्ली या राज्यात सुरू झाली. दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता. रेखा गुप्ता हे चौथा महिला मुख्यमंत्री आहेत. दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? सुषमा स्वराज. आता हे चौथ्या आहेत रेखा गुप्ता. प्रश्न क्रमांक 19वा, 23व्या बुकर पुरस्कारासाठी नामांकित the loneliness of Sonia and Son या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? किरण देसाई. प्रश्न क्रमांक 20वा, 23वा फिफा विश्वकप 2026 साठी शुभांकर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर 23वा फिफा विश्वकप 2026साठी शुभंकर आहेत क्लच जयू आणि मेपल. क्लच जयू मेपल. 2026च्या 23वा फिफा विश्वकप कॅनडा या देशात होणार आहे.
आता राष्ट्रीय घडामोडी बघूया. केंद्र सरकारने नवीन डिजिटल इंडिया बिल सादर केला, ज्यामुळे ऑनलाईन डेटा सुरक्षेच्या नियमांमध्ये मोठा बदल अपेक्षित आहे. RBIने 6 फिनटेक कंपन्यांना नियामक सँडबॉक्स योजनेअंतर्गत चाचणीसाठी परवानगी दिली. यामुळे आर्थिक फसवणूक रोखण्यास मदत होईल. ओडिसाचे आरोग्यमंत्री नबा किशोर दास यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे पोलीस कर्मचाऱ्यांच्या गोळीबारामुळे. आंतरराष्ट्रीय घडामोडी. नासाने GRX 810 नावाच्या नवीन 3D printed super alloy विकसित केला आहे, जो अंतराळ संशोधनासाठी क्रांतिकारी ठरेल. ब्राझीलमधील संशोधकांनी अपवर्ड लाईटनिंग या दुर्मिळ नैसर्गिक घटनेची छायाचित्र घेतली आहे. मित्रांनो, ह्या माहितीपूर्ण आठवड्याच्या इथे घेतोय निरोप. देश विदेशातील महत्त्वाच्या बातम्यांवर टाकलेली नजर तुम्हाला उपयोगी वाटेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार, प्रतिक्रिया किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. तुमचे मत आम्हाला महत्त्वाचे आहे. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात नव्या बातम्यांसह, नव्या विश्लेषणासह. तोपर्यंत सतत जागरूक राहा, महत्त्वपूर्ण राहा आणि माहितीपूर्ण राहा आणि विचारशील राहा. मी तुमचा मित्र, ज्याच्या चॅनलचे नाव आहे करंट अफेअर विथ Tishant, तुम्हाला देतो निरोप. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thanks for watching.